मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? मजेत ना? मजेत राहा. बाप्पाच्या आगमनाची मित्रांनो चाहूल लागलेली आहे बऱ्याच जणांना, सगळ्यांनाच लागले, आम्हालाही लागले. आणि आता थोडेच दिवस उरलेले आहेत. तर आम्ही चाललो आहे ही बाप्पाची मूर्ती बाग कारखाना बघायला. लांजा तालुक्यापासून दहा किलोमीटर अंतरावरती जावडे गाव आहे, तिथे सिद्धिविनायकचं मंदिर आहे. ताटकेवाडी बस स्टॉप जायचं जर झालं तर ताटकेवाडी बस स्टॉपच्या इथेच आहे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तिथेच mandar shinde यांचा कारखाना आहे. तर त्या कारखान्यात आम्ही चाललो आहे मूर्त्या बघायला. तर चला, पाऊस मित्रांनो भरला आहे, आता आम्ही चाललो आहे. बाईकने तर जात नाही आहेत, ऋतिकने ही गाडी आणली, त्या गाडीतून चाललो आहे. ऋतिक आहे, ओमे आहे, बबलू आहे आणि नतू येतोय. तर गाडी घेऊन चाललो आहे आम्ही. आहे इथून पाच सहा किलोमीटर आहे गाव. नतू आला आहे, चल पाऊस. तर आम्ही चाललो आहे. ganpati bappa मोरया. पाऊस आहे. मित्रांनो आता आपण पोचलो आहे जावड्यात, ताटकेवाडीमध्ये पोचलो आहे. बऱ्याच जणांना लोकेशन माहिती असेल. इकडे बघा, एका खांबावरती बाप्पाचं मंदिर आहे आणि आपण जातोय ना त्यांचं हे घर आहे आणि पाठीमागे त्यांची चित्रशाळा आहे. आधी आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आणि नंतर तिकडे जाऊया. ganpati bappa मोरया. फक्त एका खांबावरतीच मंदिर उभं केलं आहे बघा. छोटंसं मंदिर आहे. मागे गणेश उत्सवाला इथे कार्यक्रम असतो.
किशोर साळुंके आपला लांजा आणि बऱ्याच बऱ्याच सिरियलमध्ये त्याने काम केलेलं आहे. गणपती आले की इकडे तो दरवर्षी शाळेमध्ये कलर काढण्यासाठी येतो.
कोकणातला आहे ना, कोकणातला आहे ना मग.
दादा कुठे गेला रे?
मंदार.
तोपर्यंत आपण गणपती बघूया. या सर्व मूर्त्या रेडी रेडी झालेल्या आहेत. हे बघा, काही मूर्त्यांना अर्धवट कलर मारलेला आहे, अजून काही मूर्त्या बाकी आहेत. हे रेडी झाले का रे इकडचे?
हो, तुला लाईट आली ना का आतमध्ये पण फॅन करायला भेटेल. आतमध्ये आहेत ना रूम मध्ये.
या सर्व मूर्त्या कलर वगैरे काढून रेडी झालेल्या आहेत. मी आलो नाही, लाईट गेली.
आज सकाळपासूनच दिलेली नाही.
हा बघा, या सर्व प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवलेत ना, त्या सर्व मूर्त्या रेडी झालेल्या आहेत कलर काढून.
सकाळपासून नाही.
काका
हा.
काय अरे काय गेली की
हम्म.
काय गेली?
नाव टाकून ठेवतो.
दिसते रे मला.
तुम्ही येता म्हटलं तर नाव पडले तुमचे. हा.
ते नंतर नाही भेटत. आता कशी मशीन आहे ती नाही.
का हो डोळ्यांची आखणी करतोय?
हो.
हा येथील कारखान्यातील मूर्तिकार आहे मंदार दादा.
ना ते काय करायचं माहिती आहे, यादी देऊन द्या.
गणपती पाठावर ठेवा ते नंतर. आवाज आवाज गणपती पाठावर ठेवा. हा.
मातीच्याच आहेत ना मूर्त्या?
पाठावर
ह्या पी ओ पीच्या आहेत.
या पी ओ पीच्या आहेत.
बाहेर काम चालू आहे ते मातीचे.
हा.
स्वतःना पाचशे रुपये द्या आणि पाचशे रुपये गणपती पाठवा आणि दोन हजार रुपये यादी रुपये द्या.
आतमध्ये पण आहेत.
मग इथले पैसे ते तिकडे जातात.
मध्ये आहेत ना.
किती मूर्ती आहेत मी यंदा?
साडेचारशे आहे.
माती पी ओ पी मिक्स की भरून की?
हो, माती पी ओ पी.
ते बघ त्याचा हॉर्न मोबाईलचा.
लाईट गेला म्हणता.
कलर काम पूर्ण झालेलं आहे.
पिसवली कशाला?
आणि इकडे बाहेरच्या रूममध्ये पण आहेत.
कोण मी?
राकेश हा बोलतोय,
अरे हा
सांगितलं इकडे मूर्ती.
माझी मूर्ती इकडेच आहे.
हा.
चार वर्षाची आहे.
चार वर्ष.
इथे बाहेर आहे दोन हजार. सीएनजीच्या वेळात इकडे आतमध्ये पण गणपती होते. म्हणजे काय सीएनजी ऑन.
मूर्त्यांना मित्रांनो कलर बघा किती मस्त मारलाय.
हा, जात होते ती पाठी आलो. हा. इथे राहायला म्हटलं आता जाऊया तेव्हा माझ्या.
तुम्हीच घरातलीच असाल ना कलर मारायला का कोण बाहेरचे येतात?
होय होय, घरातले आणि आपले वाडीतले मित्रमंडळी सर्व.
बोल त्यांना सांग.
अंदाजे लांबचे असे गणपती कुठले कुठले आहेत? पाली वगैरे कुठे?
बोल इथंच आहे ते.
पाली, वनगुळे,
विषय त्याला माहित नाही.
साटवली.
हा, गणपती बाई मग आमच्या गावी असतो गणपती
हो.
मित्रांनो, कारखाने इकडे आजूबाजूच्या गावात बरेच जण आहेत, तरी पण यावर्षी इकडे किती म्हणजे दरवर्षीच वाढत असतात.
भावकीच्या काय म्हणतो
स्टार्टिंग स्टार्टिंगला गणपती गावागावातले आजूबाजूचे असायचे, परंतु आता दादाचं वगैरे
हेच आहे चाललंय ना सगळं.
हो, हे झाला इकडे तिकडे.
इकडे सगळ्यांचं काम वगैरे बघून आहे ना, दरवर्षी इकडे मूर्त्या वाढत चाललेल्या आहेत.
आता किती महिनाच राहिला उद्या महिना राहिला. आज पाच, उद्या सहा, परवा दिवशी आगमन.
जास्त करून इकडे कोकणामध्ये आता पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे पी ओ पीच्या मूर्त्या कोण घेऊन जात नाहीत, जास्त करून मातीच्याच घेऊन जातात.
एक महिने बरोबर. पुढं पाणी आहे का
पाणी आणलेलं आहे.
त्याच्या पाठचा हा तो
डोळ्यात फुटलं असते.
ए राज, ए राज भाईंचे कळशी बिलशी घेऊन येणार पाण्याची. आणलं. पाऊस काय ऐकत नाही ना?
नाही, थांबतच नाही आपल्याकडे.
नाही आला आता कमी.
आता झाला कमी झाला, बराच कमी झाला. आमच्याकडे जास्त सिटीला जास्त
ये ठीक.
आणि हे सगळ्यात जास्त आपल्या लांजा तालुक्यात लागतो पाऊस.
तरी अजून किती मूर्त्या करायच्या बाकी आहेत?
अजून दोनशे बाकी आहे.
तो पुण्याला पण बघितलं तर भरपूर
म्हणजे अडीचशे मूर्त्या रेडी झालेल्या आहेत.
हो, पुन्हा कोल्हापूर ह्या साईडला अजून पाणी आहे, पाणी कमी नाही आलेलं.
तरी रात्री कितीपर्यंत? बारा एक दोन.
एकदम मातीच्या किती आहेत अंदा
नाही, संध्या दहा वाजता.
अरे नाही, अडीच तीन पर्यंत असतात ती मुलं.
मातीच्या पावणे दोनशे.
होय.
आणि उरलेल्या सगळ्या पी ओ पी तुमच्याकडच्याच
हो.
तुमचे दोघं जण कुठे आहेत मग?
सर्व पाण्याच्या इकडच्या.
लहान आहे, नोकरी करतो.
हां.
तो खेकडा घेऊन जावा बघा.
घेऊन काय?
आता गेला तर चावल.
हो काय गणपती बसला इथे बरोबर. होळी थोडी बाजारी कुर्ली आहे ना,
हम्म.
गावठी नाही.
पूर्वीचा डेंगा दाखवलाय गणपतीला.
कुर्लीवरच बसलेला आहे तो डायरेक्ट.
होय,
तो कोणाचा आहे?
हा हा इकडे बरोबर
बरोबर.
आणलास का रे?
म्हणून मी सांगते तुला मोबाईल घेऊन जातो, तू ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. मग हे बघ, आता चार, आता ही ह्या चार दिवसात चार मुलं आलेली आहेत. चार मुलं ही जी मोबाईलवर ही झालेली आहेत, त्यांच्यामुळे घरात ते टाकले आहेत त्याला.